काय नाही. तर मित्रांनो, आपल्या मित्राला त्याच्या रानामध्ये एक व्हला सापडला होता, तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघू शकता. तर त्याच्या एका बाजूला लागलेलं आहे, म्हणजे थोडक्यात पायाला लागलेला आहे. तर त्याला उडता येत नसल्यामुळं त्याने आपल्यापाशी आणलेलं आहे. तर त्याच्यासाठी आता आपल्यापाशी तांदूळ असल्यामुळं आपण त्याला थोडंसं थंडीचं वातावरण असल्यामुळं थोडंसं कोमट पाणी करून त्यात ओतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला तांदूळ थोडासा गरम होईल आणि त्याला पचायला तसं त्रास होणार नाही. तर त्याला आता आपण खाऊ घालूयात. बघू शकता तुम्ही त्याकडंच त्याची कंडिशन बघू शकता, चालूला खूप वीक झालेला आहे ती. तर याला आपण खाऊ घालूयात आणि आपल्यापाशी आता किती दिवस राहतोय बघूयात. बरा व्यवस्थित झाला की आपण डायरेक्ट त्याला सोडून देऊया. तर ते ती कधी जातंय, जर राहिला जास्त दिवस तर मी तुम्हाला त्याची अपडेट देतच राहील. जोपर्यंत आपल्यापाशी तोपर्यंत आपण त्याला व्यवस्थित खाऊ घालूयात, तोपर्यंत व्यवस्थित सांभाळूयात. आता याला खाऊ घालतो मी, बघू खाते का नाही आणि किती दिवस राहतोय. व्हिडिओ आपला बघत राहा, तुम्हाला याच्या पुढचे अपडेट मिळत राहतील.